कणकवली रेल्वे स्थानक परिसराच्या सुशोभीकरण कामाच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त 9 ऑगस्ट रोजी क्रांती दिनाचे औचित्य साधून सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून साकारलेला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वात उंच उभारण्यात आलेला 100 फूट उंचीचा ध्वजस्तंभ लक्षवेधी ठरत आहे. कणकवली रेल्वे स्थानक परिसराच्या सुशोभीकरण कामाच्या या ध्वजस्तंभाचे ध्वजारोहण केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते आज पार पडले. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने कणकवली रेल्वे स्थानक परिसराच्या सुशोभीकरण कामाच्या नामफलकाचे अनावरण आणि कवी वि. दा. करंदीकर यांच्या आठवणीतील साकारलेलं राणीच्या बागेचे उद्घाटन खासदार नारायण राणे आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते झाले. यावेळी परबवाडी गोठणदेव नूतन मंदिराला भेट देऊन पुष्प अर्पण करून दर्शन घेतले. यावेळी करण्यात आलेल्या सुशोभीकरण कामाचे, उभारण्यात आलेल्या सुंदर उद्यानाचे आणि बसविण्यात आलेल्या विविध प्राण्यांच्या पुतळ्यांची पाहणी केली. भिंतीवरील रेखाटण्यात आलेल्या जिल्ह्यातील धार्मिक आणि पर्यटन स्थळांच्या चित्रांची पाहणी केली. कोकण रेल्वेचे शिल्पकार माजी केंद्रीय अर्थमंत्री प्राध्यापक मधु दंडवते आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. अद्ययावत करण्यात आलेल्या रिक्षा स्टँडची आणि ST बस स्टँडची आणि एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ हातात हात दिलेल्या सार्वजनिक बांधकाम आणि रेल्वेच्या मिलापाचा स्टॅच्यू आकर्षणात भर घालत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांनी आपल्या कुशल कार्यप्रणालीने सर्वांना सोबत घेऊन कणकवली रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणाचे काम पूर्ण केले. त्यामुळे ते अभिनंदनास आणि कौतुकास पात्र ठरले आहेत, असे गौरवोद्गार खासदार नारायण राणे आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी काढले. लोकार्पण सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी आमदार नितेश राणे, जिल्हाधिकारी किशोर तावडे, कोकण रेल्वेचे डायरेक्टर RK Hegde, Bhajap जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, शासकीय ठेकेदार मुदस्सर शिरगावकर, दीपक दळवी, सार्वजनिक बांधकामचे अधीक्षक अभियंता छाया नाईक, कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड, उपविभागीय अधिकारी विनायक जोशी, कनिष्ठ अभियंता शुभम दुडिये आदी मान्यवर उपस्थित होते.
स्वागत रिक्षा ऑर्गनायझेशन आणि श्रीदेवी.
प्रमाणे मुख्यमंत्री युवा कार्यक्षम प्रशिक्षण योजनेअंतर्गत या ठिकाणी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांचं आपण सन्मान करतो आहोत, त्यांना नियुक्तीपत्र देतो आहोत. या ठिकाणी 16 पदं भरली गेलेली आहेत. 16 जणांना नियुक्ती. यांना विनंती आहे की आपण हा सन्मान स्वीकारावा. अतिशय कमी वेळामध्ये दिमागदार कामगिरी.
आपल्या सगळ्या जणांना आठवत असेल की गेल्या वर्षीच्या 8 तारखेला आपण सगळेजण असंच इथे कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झालेलो. ऑनलाईनवर तो कार्यक्रम होता आणि ह्याच प्रकल्पाचं भूमिपूजन आपण गेल्या 8 तारखेला केलं होतं आणि 365 दिवसामध्ये आज ह्या प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी आपण इथे उपस्थित आहोत. यासाठी खऱ्या अर्थाने या प्रकल्पाचे शिल्पकार सन्मान्य आमचे पालकमंत्री सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबांना आणि सार्वजनिक बांधकामचे आमचे सर्व गोडजी असतील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी ह्या भागाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून मनापासून आपले अभिनंदन करतो. आज ह्या रेल्वे स्टेशनच्या इथे उभं राहिल्यानंतर आपण एका एअरपोर्टवर उभं आहोत का अशा पद्धतीचा भास निश्चित पद्धतीने इथे येतो. अतिशय सुसज्ज असा हा आपला रेल्वे स्टेशन आज आपल्या सगळ्यांसाठी इथे उपलब्ध केलेला आहे. कामाचा दर्जा असो, कामाचे नियोजन असो आणि प्रत्येक येणाऱ्या प्रवासीसाठी त्याची काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातून छोट्यातल्या छोट्या गोष्टीचं नियोजन ह्या रेल्वे स्टेशनमध्ये आज करण्यात आलेलं आहे. मी जे थोडी माहिती घेतली, देशामध्ये आपला महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे जिथे PWD खात्याने अशा पद्धतीचं सुशोभीकरण केलेलं आहे, प्रकल्प हातात घेतला आहे. त्यासाठी मी आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. राजकीय इच्छाशक्ती काय असते हे आम्ही 2014 पर्यंत राणेसाहेब जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा पाहिलं होतं. त्याच्यानंतर थोडा गॅप पडला आणि आता आमचे रवींद्र चव्हाण साहेब पालकमंत्री झाल्यानंतर तोच अनुभव आम्हाला परत परत येतोय. म्हणजे काम कसं करून घ्यायचं आणि नियोजित पद्धतीने काम कसं करायचं याबद्दलचं एक चांगलं पॅटर्न आज आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळत आहे. आज प्रत्येक रेल्वे स्टेशनकडे गेल्यानंतर एक वेगळ्या पद्धतीचा अनुभव आणि वेगळ्या पद्धतीची चर्चा आपल्याला ऐकायला मिळते.
मग रेल्वे स्टेशन म्हटलं तर आपण सातत्याने प्रवाशांची तक्रारी असायच्या, काही त्यांचे प्रश्न असायचे, अशाच गोष्टी जास्त ऐकायला मिळाल्या. पण आज जेव्हा ह्या रेल्वे स्टेशनमध्ये उभं राहिल्यानंतर आपल्याला अभिमान वाटतो की आपण आपल्या जिल्ह्यातल्या एका रेल्वे स्टेशनमध्ये उभा आहोत आणि हे एअरपोर्ट सारखा आपल्याला अनुभव येतोय, हे निश्चित पद्धतीने कौतुकस्पद आहे. आणि हे सगळं बोलत असताना मी आवर्जून आपले PWD खात्यातले जेवढे अधिकारी आहेत, जे आमच्या चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात काम करतात, आमचे सर्वगोडजी असतील आणि त्यांची पूर्ण टीम, मला नाही वाटत असतील की ते आत्तापर्यंत रात्री झोपले असतील. आजच्या क्षणात सातत्याने काम करतायत. चव्हाण साहेब जे जे निदर्शनं देत आहेत ते व्यवस्थित पूर्ण करण्याचं काम त्यांच्या खात्यातले सगळे अधिकारी करतायत, म्हणून मनापासून त्यांचं अभिनंदन करेल. आता हा कार्यक्रम होत असताना आम्हाला एकही जाणीव आहे की काही प्रवासी आपल्या संघटना आहेत, त्यांचे काही विषय आहेत, त्यांचे काही प्रश्न आहेत. मी त्यांना या निमित्ताने, जे आमचे दोन्ही मोठे नेते जेव्हा व्यासपीठावर आहेत, मी या निमित्ताने प्रवासीच्या संघटना असतील, त्यांचे प्रतिनिधी असतील, त्या सगळ्या जणांना मी विश्वास देतो, जे जे मुद्दे आपण आमच्या समोर मांडले, केंद्रात आमच्या भारतीय जनता पक्षाचं NDAचं सरकार आहे, राज्यात आमचं महायुतीचं सरकार आहे, सगळ्या प्रश्नांना न्याय देण्याचं काम आमचे दोन्ही सरकार करतील, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो.
पत्रकारांनी केलं. भारत माता की वंदे वंदे. माता भगिनी डोक्यावर सामान घेऊन ज्यावेळेला स्टेशनमधून बाहेर पडायची, तिने छत्री उघडावी तर छत्री उडून जायची किंवा छत्री उलटी व्हायची. समोर स्टँडकडे कोणत्या जावं, बस कुठे उभी आहे, रिक्षा कुठे उभी आहे, हे त्यांना नक्की कळत नसायचं. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे अतिशय दूरदृष्टीने छोट्या छोट्या विषयांकडे समाज मनाचं प्रतिबिंब कशामध्ये उमटू शकतं असे विषय ज्यावेळेला सोडवताना दिसतात, त्यावेळेला हा कोकणातील असणारा कोकण रेल्वेचा परिसर आणि यामध्ये असणारी ही 32 ते 33 रेल्वे स्टेशन्स, या रेल्वे स्टेशन्समध्ये सर्वात जास्त फुटफॉल जिथे आहे, सर्वात जास्त प्रवासी ज्या ठिकाणी उतरतात किंवा प्रवास करतात, अशी प्रमुख 12 रेल्वे स्टेशन्स आणि या 12 रेल्वे स्टेशन्सपैकी एक हे कणकवली. आणि या कणकवलीचा एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आल्यानंतर मनाला एक वेगळा आनंद मिळेल. हे रेल्वे स्टेशन आणि जवळचा असणारा परिसर हा स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून अपग्रेड कसा होईल, पर्यटनाच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला या ठिकाणची असणारी प्रत्येक माहिती ही कशी उपलब्ध होईल, या सर्व गोष्टी आपल्याला कशा करता येऊ शकतात आणि एक वेगळं चित्र आपल्या समोर. बऱ्याच वेळेला आपण सर्वांनी पाहिलं असेल, पूर्वीचं असणारं काँग्रेसचं गव्हर्नमेंट हे जाहीरनाम्यामध्ये नेहमी मोठमोठ्या घोषणा करायचे, गरिबी हटवली जाईल, कधीच हटवली गेली नाही. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या 10 वर्षामध्ये 25 कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढण्याचं काम केलं गेलं. रोटी कपडा मकान या संदर्भामध्ये नेहमीच जाहीरनाम्यामध्ये लिहिलं जायचं, परंतु त्याबद्दल कधीच विचार केला गेला नाही. आणि निवडणुका संपल्या की त्याला प्रिंटिंग मिस्टेक असं जेव्हा म्हटलं जायचं, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जे प्रकल्प त्यांनी ठरवले त्यांची भूमिपूजन सुद्धा केली आणि त्याचे उद्घाटन सुद्धा त्यांनीच केले. एक आदर्शवत नेतृत्व ज्याला म्हणतात त्या पद्धतीने त्यांनी त्यांचं काम केलं. खरं तर कोकण रेल्वेच्या सर्व डिपार्टमेंटचं, अधिकाऱ्यांचं आणि विशेष करून रावसाहेबांचं खूप आभार मानले पाहिजे. मी यासाठी सांगण्याचा प्रयत्न करतोय की ज्यावेळेला पहिल्यांदा मी त्यांच्याकडे गेलो त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की संकल्पना फार चांगली आहे, परंतु इम्प्लिमेंटेशन किती होईल मला माहित नाही. मी त्यांना म्हटलं की आपण उलट्या बाजूने जाऊया, का होणार नाही ते जर आम्हाला सांगा. तर त्यांनी सांगितलं पहिल्याच दिवशी की इसको लगने वाले पैसे जो है ये बहुत बड़ी तकलीफ है. मी म्हटलं आमचं सरकार जे आहे, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि देवेंद्रजींचं सरकार जे आहे, हे सरकार जे आहे, हे सरकार सामान्य माणसाचं सरकार आहे. आम्ही विचार केला तर नक्की ते पूर्ण होईल, पैशाची चिंता होणार नाही, तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका, तुम्हाला खर्च करायची गरज नाही, आम्ही खर्च करू. त्यांनी दुसरं सांगितलं की आप यहाँ पर जब ये सब चीज करोगे तो उसमें से अर्निंग कैसी तयार करोगे? बोला, आम्ही कोकणवासी आहोत, आमच्या मनामध्ये असं वाटतंय की आम्हाला हे खरंच करायचं आहे, पैसे कमवण्यासाठी किंवा पैसे मिळावेत म्हणून आम्हाला हे सगळं करायचं नाहीये, एक धोरण म्हणून करायचं आहे, तुम्ही आम्हाला फक्त एनओसी द्या. खरं तर त्याच टेबलावरती निर्णय झाला. अगर आप एडवर्टाइजमेंट नहीं करोगे, उसमें से पैसे नहीं कमाओगे, तो मुझे लगता नहीं कि इसके अंदर से कोई तकलीफ होगी. मी म्हटलं की आम्हाला तर काही त्याची अडचण नाही. आणि त्याच दिवशी आम्ही ते प्रपोजल पुढे नेण्याच्या संदर्भामध्ये त्यांच्याबरोबर चर्चा करायला सुरुवात केली आणि त्यांनी त्याच वेळेला काही पायलट अशी काही स्टेशन तुम्ही घ्या असा सुतवा हा त्यावेळेला केला. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी उभं राहून कोकण रेल्वेच्या त्या सर्व राव असतील या सर्व अधिकाऱ्यांचं टाळ्या वाजून स्वागत करायला हवं असं मला निदान वाटतं. कारण मला कळतंय की हा सोपा विषय नव्हता. माझ्या अगोदर किंवा माझ्या नंतरही अनेक गोष्टी त्यांच्याकडून करून हव्यात, कारण आमच्याकडे दादा पोटदुखी भरपूर आहे. पोटदुखी ज्याला असते ना ती भरपूर असते. बाहेरचं सगळं चांगलं झाल्यानंतर ही एनओसी बाहेरचीच दिली होती दादा त्यांनी, बाहेरच्या सगळ्या विषयासाठी दिली की बाहर जो होगा उसके लिए हम एनओसी देंगे, अंदर के प्रीमाइसेस जो है वो हमारे हैं, हम देंगे तो सोच के देंगे. माझी आपणा सर्वांच्या वतीने विनंती आहे की आतमधला प्रिमायसेस सुद्धा तिथे छप्पर करायचं आहे, तिथे जे काही करायचं असेल त्यासाठी जर तुम्ही आम्हाला त्यासाठी परवानगी दिली तर नक्की आम्ही त्यासाठी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये विचार करू. केसरकर साहेब परवानगी दिली नाही हो, नाहीतर राणे साहेब तुम्हाला माहिती आहे किती उदार आहेत. राणे साहेबांनी असा आवाज केला असता असंच आमच्याकडे सगळं सगळं झालं असतं. परवानगी नव्हती. तुमच्या सर्वांच्या साक्षीने जर त्यांनी आम्हाला आज परवानगी दिली तर जसा हा एक वर्षामध्ये हा प्रकल्प पूर्ण झाला तसा पुढील एक वर्षामध्ये ते सुद्धा पूर्ण करण्याची ताकद ही आमच्या सरकारमध्ये. सोपं काम नाहीये.
हे करत असताना इथे असणाऱ्या अनेक सिग्नलच्या वायरिंग कुठून गेल्या, काय गेल्या, त्याच्या खाली काय करावं लागेल, कशा पद्धतीने त्याचं काम करावं लागेल, संपूर्ण यंत्रणा, एक सिग्नलची वायर जर डिस्कनेक्ट झाली तर संपूर्ण कोकण रेल्वे बंद होऊ शकते. किती जिकरीचं काम. कारण या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला केल्या त्यावेळेला त्याचे डिझाईन या सगळ्या गोष्टी नव्हत्या. म्हणून मग वारंवार रेल्वेचे अधिकारी, आमचे असणारे सर्व अधिकारी यांच्याशी होणारे रोजचे संघर्ष आम्हाला करायचे आहे. परंतु हे सगळं करताना वेगवेगळ्या पद्धतीने अडचणी आणि खऱ्या अर्थाने इथल्या असणाऱ्या नागरिकांचं सुद्धा कौतुक, इथले असणारे रिक्षा चालक असतील, इथले असणारे सर्व प्रमुख मंडळी की ज्यांनी या अडचणीच्या काळामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केलेलं सहकार्य हे सुद्धा फार महत्वाचं आहे.
मी कणकवली रेल्वे स्टेशनच्या बाहेरच्या भागात उभा आहे आणि हा परिसर निहाळतोय, पाहतोय. खरंच मी कणकवलीत आहे का असा भास होतो. अनेक वर्ष त्या रेल्वे चालू झाल्यापासून इथून येणं का घर जवळच आहे हाकेवर, तेव्हाची परिस्थितीने आता हे भव्य दिव्य सर्व मंडप हे पाहिल्यानंतर याचं श्रेय आमच्या रवी चव्हाणला जातं, म्हणून त्यांचं मी अभिनंदन करतो, अभिनंदन करतो. चांगल्या कामाचं कौतुक व्हावं, अभिनंदन करावं. साधू संत म्हणतात चांगल्याला चांगलं म्हणणं हा माणुसकीचा धर्म आहे आणि असं काम खरंच त्यांनी केलेलं आहे. सिंधुदुर्गातील अनेक स्टेशन अशी सुशोभीकरण केले. त्याचप्रमाणे आता लोकसभेची निवडणूक झाली आणि या लोकसभेच्या निवडणुकीत या जिल्ह्याने मला भरघोस मतदान केलं. आपण सर्वांनी भरघोस मतदान केलं आणि प्रचंड मताने मला निवडून दिलं. असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. सिंधुदुर्गाच्या जनतेने मतदारांमुळे मी आज खासदार म्हणून तुमच्या समोर आहे. त्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद. मी तुमचा ऋणी आहे. बांधवांनो, तुमच्या कणकवलीत तुमच्या नातेवाईक दुसऱ्या गावातील, दुसऱ्या जिल्ह्यातील जे असतील त्यांना सांगायला अभिमान वाटावं, या आमच्या कणकवली स्टेशन पहा कसं आहे, कोकणात आहे असं वाटत नाही आणि पाहिल्यावर त्यांनाही वाटत. बरंचसं बाहेरचं काम बाकी आहे ब्युटिफिकेशनचं, ते पूर्ण होईल. माणसाला डोळे असून चालत नाही, डोळसपण असायला हवं.
आणि त्याचा आनंद रवी चव्हाणने तुम्हाला दाखवण्यासाठी हा सर्व कायापलट केलाय रेल्वेच्या बाहेरच्या. याचे काही चित्र आहेत ते आपण पहा. आमच्या जिल्ह्यात काय आहे, आमची देवस्थानं कशी आहे, आमचा समुद्र कसा आहे, त्याच्या बाजूला ग्रीनरी कशी आहे, आमच्या आयलंड कशा आहेत सुंदर. जगातल्या अनेक आयलंडची प्रशंसा कौतुक त्या पर्यटक इथून जातात आपल्या देशातून. आयलंडवर राहायला पाहायला. पण आमचे बघा किती आहे, देवगडचा दाखवलाय. आता आमचं लक्ष म्हणजे रवी चव्हाण, राज्य सरकार आणि केंद्र सरकारचं, आम्ही पायाभूत सुविधा अतिशय दर्जेदार बनवलेल्या आहेत, याहीपेक्षा दर्जा सुधारू. जे इथे दिसतं ते लोकांच्या संसारात घरात दिसायला पाहिजे, हा प्रयत्न आम्ही करणार, हा प्रयत्न करणार. लोकांची आर्थिक स्थिती सुधारावी, दरडोई उत्पन्न वाढावं, बेकारी असू नये, समृद्धी या जिल्ह्यात यावी. एकही घर जिल्ह्यात असं असता कामा नये की ज्या घरात चूल पेटली नाही. ही परिस्थिती आम्हाला निर्माण करायची आहे. तुमचं सहकार्य पाहिजे. आता दिलं तसंच सहकार्य. कोकणी माणसाने फार सोसलं, त्याचं शोषण झालं होतं, पण आता कोकणी माणसाला विकासाला वाव आहे, विकासाला वाव आहे. एक तिथे चित्र आहे, हातात हात घातला, रत्नाला ह्या का ते कसे हातात हात घातलं असं विचार केले. याचा अर्थ खाली लिहा. आमच्या आर्टिस्ट त्यांना सांगेल, आमचे कोकणी माणूस चिकित्सक आहे, त्यांचा अर्थ त्यांना कळू दे. सर्व खा हातात हात एकत्र या, एकत्र येऊन आपल्या भागाचा विकास करा, सर्वांगीण विकास. तुम्ही प्रगती करा. शेजारी पाजारी समाज कुठल्या जातीचा असो, धर्माचा असो, पंथाचा असो, आम्ही सगळे बंधू आहोत, बांधव आहेत, त्याचं प्रतीक आहे, प्रतीक आहे. आणि म्हणून त्याच्याकडे पाहताना आपल्याकडून त्या प्रतीकाचं अनुकरण व्हावं याचा प्रयत्न तुम्ही करायला.